नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. येत्या दोन वर्षात Kolhapur जिल्ह्याला मेडिकल हब बनवणार, नामदार हसन मुश्रीफ यांची ग्वाही. शेंडा पार्कमध्ये cpr रुग्णालयातील मॉड्युलर अपघात विभागाचं लोकार्पण. Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची उघडीप, मात्र धरण क्षेत्रात धुवाधार. राधानगरी धरण पंचाहत्तर पूर्णांक बावन्न टक्के भरलं. चित्री आणि चांदोली धरण शंभर टक्के भरल्यानं पाण्याचा विसर्ग सुरू. गांजासोबतच आता नशिल्या इंजेक्शनची Kolhapur आत विक्री. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून तिघांना अटक. एक लाख तेहतीस हजार रुपयांच्या नशेच्या इंजेक्शनच्या बॉटल जप्त. एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत राधानगरीत चार सूत्री भात लागवडीचा प्रारंभ. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शेतात उतरून केली लागवड. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी पक्ष निरीक्षक आमदार शशिकांत शिंदे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला कानमंत्र.